सन्माननीय बाबर, चला
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक चौदा वरती सन्माननीय मंत्री महोदयांनी मला उत्तर दिलेलं आहे.
चला प्लीज.
जे उत्तर दिले अध्यक्ष महोदय, त्या उत्तरावरती मी काय समाधानी नाही, कारण उत्तर आल्याप्रमाणे त्याच्यामध्ये त्यांनी कायद्याच्या चौकटीमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अध्यक्ष महोदय, चार वेगवेगळ्या विषयावरती मी त्या ठिकाणी माहिती मागितली होती. माझी सभागृहाला विनंती आहे, मी वन विभागावरती या ठिकाणी लक्षवेधी मांडतोय. जर कोणाला त्याच्याबद्दल जर तक्रार असेल, कारण मला असं वाटतं की ऐंशी टक्के सभागृहाला या विषयाची खूप मोठी अडचण आहे.
किती नंबरची लक्षवेधी आहे?
मंत्री महोदय, मी टेंभू उपसा सिंचन योजनेवरती ही लक्षवेधी मांडले.
हा, ठीक
आशिया खंडातल्या सगळ्या मोठ सगळ्यात मोठी उपसा सिंचन योजना आहे, त्याचा टप्पा क्रमांक सहा त्या ठिकाणी चालू आहे आणि एवढं प्रचंड काम शासनाचं चालू असताना आपल्या वन विभागामार्फत आजही त्या योजनेच्या कामाला त्या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली नाही.
ठीक आहे. त्याचाच उत्तर नाही चौदा नंबरचा. नाही, बारा नंबर नंतर डायरेक्ट पंधरा आहे.
मंत्री महोदय, किंदरवाडी ते पोसेवाडी हा रस्ता त्या ठिकाणी सीएम जसवाय मधून त्या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे.
नाही नाही, हे रेग्युलर सेशन झालं.
मी एक गोष्ट फक्त तुमच्या निदर्शनास आणून देणार आहे.
हां, ही लेजिस्लेटिव्ह
प्रशासकीय मान्यता ह्या रस्त्याला जी झाली होती ती सात अकरा दोन हजार तेवीस ला झाली होती. कार्यारंभ आदेश जो झालाय तो अकरा तीन दोन हजार चोवीस ला झाले.
नाही, हेमंत ओगले नाही.
वन विभागाला ज्याला प्रपोजल गेलं होतं त्यावेळेला या कार्यालयामधून दहा सहा दोन हजार चोवीस ला त्याचं नोटिफिकेशन झालं की वनपालांनी ह्या रस्त्याची स्थळ पाहणी करावी.
नाही, उत्तर नाही आहे.
स्थळ पाहणी करायला ते आले किती तारखेला? चौदा आठ दोन हजार चोवीस ला. तब्बल तीन महिन्यानंतर ते सांगलीवरून त्या रस्त्यावरती येण्यासाठी त्यांना तीन महिने लागले. त्याच्यानंतर उपवन संरक्षक मॅडम त्याची साईटला व्हिजिट करायला आले. ती तारीख आहे सहा एक दोन हजार पंचवीस. मंत्री महोदय, एका रस्त्याची वन विभागाची परवानगी आणण्यासाठी साईट व्हिजिटला एक वर्ष गेले आणि दुर्दैवानं तो रस्त्याची आता काम करण्याची मुदत आता अगदी एका दोन महिन्यावरती आली, ते काम आता त्या ठिकाणी होणार नाही.
ऑर्डर ऑफ the day द्या.
पाच कोटी रुपयाचा रस्ता दिलेला आपल्या त्या ठिकाणी पैसे वाया जातील अशी परिस्थिती आहे. एमएससीबीचे दोन सबस्टेशन मंत्री महोदय बांधून तयार आहेत.
आहे आहे
उत्तरचं एक सबस्टेशन त्या ठिकाणी बांधून तयार आहे. दोन हजार तेवीस साली हे सबस्टेशन बांधून तयार आहे, आजही त्याला मान्यता झालेली नाही.
जाऊ द्या ते काय आता.
शेटफळचं सबस्टेशन अध्यक्ष महोदय दोन हजार तेवीस साली बांधून तयार आहे, आजही त्याला मंजुरी आली नाही. इथं कुठं झाडांची तोड व्हावी, वन वन कमी व्हावं अशी आमची इच्छा नाही, वन वाढली पाहिजे अशी इच्छा आहे.
सुहासजी, प्रश्न विचारा.
पण ज्या ठिकाणी आपण परवानगी मागतोय त्या परवानगीसाठी अध्यक्ष महोदय एकही झाड तोडलं जाणार नाही अशा ठिकाणची आपण परवानगी मागतोय. एक्झिस्टिंग रस्त्यावरती आपण रस्त्यांचं काम करायला आपण नकार देतोय. अध्यक्ष महोदय, माझं ऐकून घ्या, फार महत्वाचा विषय आहे.
नाही नाही, आपलं ऐकून घेतोय.
काही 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 कुटुंबांना नोटीस निघाली आहेत. माझा स्पेसिफिक प्रश्न मी मी मंत्री महोदयांना विचारतो. मंत्री महोदयांना माझी विनंती आहे, शासकीय कामांसाठी ज्या ज्या ठिकाणी वन विभागाची परवानगी आवश्यक आहे अशा परवानगी मिळण्यासाठी जी प्रक्रिया सुलभ करणार का? वन हक्क समितीचे जे कामकाज आहे त्याची माहिती आजही सामान्य माणसांना त्या ठिकाणी परवानगीसाठी मिळत नाही.
त्यांची त्या लोकांना त्याची न्याय मिळणार का? जिल्हाधिकारी यांच्या समोर होणाऱ्या कामकाज व त्याची परवानगीसाठी टाइम बॉन्ड काय ठरवणार का मंत्री महोदय? आणि परवानगीचा प्रवास जो तालुका लेवल पासून दिल्लीपर्यंत जातो त्याच्यामध्ये काय शिथिलता मिळणार का? ज्या लोकांना अध्यक्ष महोदय घरं पाडण्याची नोटीस आली मंत्री महोदय, त्या ज्या लोकांना घरं पाडण्याची नोटीस, अशी चार गाव आहेत माझ्या मतदारसंघामध्ये, त्यांना कसलंच नाही, घरातून बाहेर पडले की आपण वन क्षेत्रामध्ये जातोय, त्या लोकांना घरं पाडण्यासाठी नोटीस आलेत. वन हक्क समितीपुढे त्यांचे प्रस्ताव सादर करून त्या लोकांना न्याय मिळणार का? एवढी माहिती फक्त वनमंत्र्यांनी द्यावी विनंती.